हॅलो एव्हरीवन, स्मिताज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सोयाबीनची बिर्याणी. तर त्यासाठी आपण अख्खे तांदूळ घेतलेले आहेत बासमती एक वाटी. तर ते आपल्याला आता भिजत ठेवायचे आहे. तर एक पातेल्यामध्ये आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि ते आप त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी दोन वाटी ओतून एक दोन वेळा धुवून परत आपल्याला ते भिजत ठेवायचे आहे पंधरा मिनिटासाठी. आता झाकण ठेवून भिजत ठेवूया आपण. पर्यंत आपण गॅसवरती पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवून त्यामध्ये आपण सोयाबीन टाकूयात. तोपर्यंत तांदूळ भिजेपर्यंत सोयाबीन हे आपलं हो तयार होईल. सोयाबीनला मॅरिनेट करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपण एक वाटी दही, त्यामध्ये आपण मसाले टाकलेले आहेत. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा बिर्याणी मसाला. आणि त्यामध्ये परत आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून कोथिंबीर टाकतोय आपण आता त्यामध्ये. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. फेटून घेऊन आपल्याला हे ठेवायचं आहे. आता आपल्याला सोयाबीन आपलं तयार झालेलं आहे. त्यामधलं पाणी टाक काढून आपल्याला सोयाबीनला कोट करायचं आहे. सोयाबीनमधलं आपण पाणी काढून मॅरिनेट करण्यासाठी तयार केलेल्या दहीच्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. पाणी जास्त सोयाबीनमधलं आपल्याला पूर्ण काढायचं नाही आहे, नॉर्मली ठेवायचं आहे पाणी त्यामध्ये, कारण की ते ज्यूसी लागेल म्हणून. आता आपलं सगळं पाणी सोयाबीनमधलं काढून झालेलं आहे. आता आपण हे सोयाबीनला पूर्ण व्यवस्थितपणे कोट करून घ्यायचं आहे. आपलं आता सोयाबीन कोट करून झालेलं आहे. ह्याला आपण साईडला ठेवूयात. आता आपले तांदूळ भिजलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला तांदूळ आधी शिजवून घ्यायचे आहेत. त्यामुळे एका पातेल्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी, त्यामध्ये एक चमचा तूप, लिंबूचे कट्स तेजपत्ता, हिरवी मिरची, खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आणि पाणी गरम झाल्यानंतर मगच त्यामध्ये आपल्याला भिजत घातलेले तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि तोपर्यंत झाकण ठेवून आपल्याला आता भात शिजायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण बिर्याणीची तयारी करूयात. कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आपण. आता त्यामध्ये आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. बिर्याणीसाठी सगळ्यात महत्त्वाचा कांदा आहे. याला आपण बरिस्ता म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचा बिर्याणीमध्ये हे आहे बरिस्ता. बारीक फ्लेमवरती एकदम आपल्याला कांदा कुरकुरीत होईल अशा ह्याच्याने तळून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटापर्यंत आपला कांदा हा असा तळून होतो. आपला आता ब्राऊन कलर झालेला आहे, तळलेला आहे. आणि आता गॅस बंद करून कांदा हा आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. आणि आता काढून त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आता व्हेजिटेबल टाकायचे आहे, कट करून घेतलेले आपण गाजर, बटाटं. थोडासा आपल्याला फ्राय करायचा आहे तेलामध्ये. आणि आता आपल्याला त्यामध्ये कांदाही टाकायचा आहे. कांदाही आपल्याला आता दोन मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये त्यासोबतच. आणि आता आपल्याला त्यामध्ये टोमॅटो कट केलेला टाकायचा आहे, तोही आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची कट करून घेतलेली आपण तीही टाकून त्यासोबतच फ्राय करायचा आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, की जेणेकरून आपली भाजी तेलामध्ये फ्राय होईल आणि मिठामुळे लवकर तळली जाईल. आणि आपण जे आता बरिस्ता केलं होतं त्यामधला थोडासा कांदा आपण तळून यामध्ये पेस्ट करून टाकायचा आहे, जेणेकरून ती बिर्याणीला बेरिस्ताचा फ्लेवर येईल. आणि आता याला सगळं मिक्स करून आपण एक दोन मिनिटासाठी याला वाफवून घेत आहोत झाकण ठेवून. आता आपलं हे वाफवून झालेलं आहे. आता त्याच्यात आपण सोयाबीन कोट केलेलं सोयाबीन टाकूयात. याला आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
याला आपल्याला आता शिजवायची गरज नाही आहे, कारण की आपण ह्याला आधीच गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेला होता, त्यामुळे आता आपलं हे तयार आहे. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आधी आपण आता यात भाजी काढलेली आहे. आता त्यावरती आपल्याला राईस राईस टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपलं राईस सगळं घेतलेलं आहे आता त्यामध्ये टाकून, त्यामुळे आता त्याच्यावरती आपल्याला कांदा जो की आपण तळून घेतलेला होता, कोथिंबीर आणि एक चमचा तूप टाकून, कारण की तुपाचा सर्व करून घेऊया. अशी बिर्याणी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये की कशी झाली आहे ते, आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.